ठाण्याचे रहिवासी आणि सध्या UKमध्ये IT व्यावसायिक असलेल्या विराजित मुंगळे यांनी नुकतीच एक अविस्मरणीय कार सफर पूर्ण केली आहे. त्यांनी 28 एप्रिल 2024 रोजी सुरू केलेली ही सफर त्यांची रेड कलरची ToyotaLandCruiser घेऊन लंडनहून ठाण्यापर्यंत 18,300 किलोमीटरचं अंतर पार केलं आहे. या सफरीदरम्यान त्यांनी 16 देशांमधून प्रवास केला, ज्यामध्ये UK, France, Belgium, Netherlands, Germany, Poland, Russia, Kazakhstan, Turkestan, Estonia, चीन, तिबेट, नेपाळ आणि भारताचा समावेश आहे. विराजित यांनी दररोज 500 ते 700 किलोमीटर प्रवास केला, रात्री उशिरा प्रवास टाळला आणि विविध हवामानातील आव्हानांना सामोरे गेले, ज्यात बर्फाचाही समावेश होता. त्यांच्या या रोमांचक प्रवासात सुरुवातीला त्यांचे शेजारी आणि मित्र सोबत होते. काठमांडूपर्यंत प्रवास झाल्यावर त्यांच्या पत्नी दीपाली मुंगळे आणि धनंजय तपस्वी यांनी त्यांना साथ दिली. विराजित यांनी 59 दिवसात हा प्रवास पूर्ण केला आणि या अविस्मरणीय अनुभवांचा आनंद घेतला. आता परतीच्या प्रवासात ते आपली कार शिपद्वारे पाठवणार आहेत आणि स्वतः फ्लाईटनं प्रवास करणार आहेत. विराजित मुंगळे यांना त्यांच्या या अद्वितीय अनुभवांबद्दल बोलण्यासाठी विशेष आमंत्रण देण्यात आलं आहे.